श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपल्यावर जळणारे लोक खूप वाढत चाललेले आहे. बाबा रे, कलियुग आहे, कलियुगामध्ये हे होणं तर साहजिक आहे. अगदी घरापासूनच सुरुवात होते, जळणाऱ्या लोकांची संख्या घरापासूनच वाढत चालते. बाहेर गेल्याच्या नंतर तर बोलायला नको, कामामध्ये म्हणा किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणा, प्रत्येक ठिकाणी जळणारी लोक इतकी आहेत. आपण पुढं जातोय हे सुद्धा लोकांना देखवत नाही. आपण आपल्या कॅलिबरवरती पुढं जात आहोत, आपण आपली मेहनत घेत आहोत, आपण आपलं रात्रंदिवस कष्ट करत आहोत, म्हणून आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळत आहे. पण हे सुद्धा लोकांना देखवत नाही. अगदी नात्यातील लोक असू, रिलेशनमधील लोक असू, मित्रपरिवारातील लोक असू किंवा ज्यांच्याशी आपलं दूरदूरपर्यंत घेणं देणं नाही, जे आपल्या नात्यागोत्याचे नाही, म्हणजे कोणत्या रिलेशनमधले नाही, फक्त आपले कलिक आहेत ती लोकं असू, ही लोकंसुद्धा इतकी जळतात की काय सांगू काय नको. स्व अनुभव पण घेत आहे, तुम्हीही घेत असाल. म्हणजे बहुतेक वेळा असं होतं की आपली प्रगती लोकांच्या डोळ्यामध्ये खुपते, लोकांना आपली प्रगती देखवत नाही. तर ही जळणारी जी लोकं आहेत यांची संख्या म्हणजे शत्रुपीडा जर आपली वाढत आहे, असं जर तुमच्या बाबतीत पण घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा, जेणेकरून ही जी जळकी लोकं आहेत हे आपल्यापासून लांब राहतील, यांचा जो त्रास आहे हा त्रास संपेल, यांचा जे काही आपल्याला पीडा करणं आहे किंवा वाईट काड्या करणं आहे किंवा कुठंतरी आपली निंदा नालस्ती करणं आहे, कुठेतरी आपल्या इमेज खराब करणं आहे किंवा कुठंतरी जाऊन आपल्याला टॉर्चर करणं किंवा विनाकारण आपल्याला त्रास देणं किंवा काहीतरी नजरबाधा, कोणती तरी बाधा, काळी बाधा, कोणती तरी बाधा कुठंतरी जाऊन करून आणणं आणि त्याचा त्रास आपल्याला देणं, ही जी काही त्यांची प्रवृत्ती असेल, जी काही त्यांची वृत्ती असेल ती कुठंतरी थांबेल. यासाठी आजचा हा उपाय आहे. हा उपाय जर केला तर तुम्हाला खूप लवकर अनुभव येईल. अगदी 24 तासामध्ये म्हटलं तर अनुभव येऊ शकतो. इतका छान आणि प्रभावी असा हा उपाय आहे. पहा, अनुभव कसा येतो तर आपले कर्म, प्रारब्ध, आपण उपाय करतानाची पॉझिटिव्हिटी, आपली मानसिकता यावरती डिपेंड असतं की आपल्याला उपायाची अनुभूती यायला किती वेळ लागेल. काहींना उपाय केला की त्याच दिवशी अनुभव येतो, काहींना उपाय केल्याच्या नंतर 2-3 दिवसामध्ये येतो, काहींना अगदी 15-20 दिवसही उलटून जातात, त्यानंतर अनुभव येतो. आता भलेही आपण कितीही चांगले असू परंतु आपले पूर्वकर्म कसे आहेत हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपल्याला अनुभव यायला थोडंसं पुढं मागं होतं. परंतु या उपाय जर केले तर यांचे अनुभव 1001% येतात. swami नेहमी म्हणते, कर्म करा, प्रारब्ध नक्की तुम्हाला त्याचे भेटणार आहे, सेवा करा, त्याची मेवाही तुम्हाला भेटणार आहे. आपण उपाय, तोडगे, सेवा यासाठी करतो, एखाद्याला त्रास देणं हा उद्देश नसतो, परंतु आपल्या मार्गातील ज्या काही समस्या आहेत, जे काही दुःख आहेत, ज्या काही पीडा आहेत, जे काही दोष आहेत ते नकळतपणे दूर व्हावेत आणि आपल्या जीवनातील हे जे काही म्हणजे काटे आहेत ते दूर झाल्यामुळे आपला रस्ता सुलभ आणि सोयीस्कर व्हावा यासाठी उपाय करायचे असतात. आपला कामधंदा जो आहे तो तर आपल्याला करत राहणं हे भागच आहे आणि करणं गरजेचंही आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणासाठीही करू शकता, कारण ह्या उपायामुळे कुणालाही कोणत्याही प्रकारची बाधा किंवा पीडा काहीही होणार नाही. फक्त कुणाला त्रास देण्याच्या उद्देशाने जर तुम्ही उपाय केला तर निश्चित त्याचे दुष्परिणाम तुम्हालाच भोगावे लागणार आहे. तर उपाय हा जो आहे हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे सफेद जो चाफा आहे, सफेद चाफा जो आता आपण गुढीपाडव्याला ज्याची फुलं वापरली त्या सफेद चाफ्याचं तुम्हाला एक छोटंसं लाकूड लागणार आहे किंवा एक मूळ जरी भेटलं तरी चालेल. आता काही लोकांच्या कमेंट्स येईल तर आमच्या जवळपास चाफ्याचं झाड नाही, तुमच्या जवळपास नाही तर नर्सरी असेल, नर्सरीमध्ये जा, नर्सरीवाल्या दादांना म्हणा की आम्हाला सफेदच चाफ्याचं झाड दाखवा, तिथे जाऊन त्या झाडाचं थोडंसं जरी तुकडा आणला तरीही चालेल. तर छोटासा तुकडा सफेद चाफ्याचा लागणार आहे. त्यानंतरनं नवरंगी धागा किंवा पतरंगी धागा म्हणतात, तो पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळेल, तो तुम्हाला धागा लागणार आहे. अर्धा मीटर धागा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतरनं तुम्हाला लागणार आहे एक सफेद रंगाचा कपडा, रुमाल घेतला तरी चालेल, सफेद रंगाची पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात जरी भेटली तरी ती घेऊन आलात तरी चालेल. काय करायचं, सोमवारी हा जो उपाय आहे हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यापूर्वी घरातील वातावरण एकदम फ्रेश करायचं, धूपदीप अगरबत्ती पूर्ण घरभर ओवाळून घ्यायची, देवाला दिवा लावून घ्यायचा. त्यानंतरनं जी तुळशी आहे आपल्या घरातील वृंदावनातील, त्या वृंदावनालाही एक दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला देवघराच्या समोर बसून करणं शक्य असेल तर तेथे बसून जर उपाय केला तरी चालेल किंवा एखाद्या शांत ठिकाणी जाऊन घरामध्येच उपाय केला तरी चालेल. एक आसन बसायला घ्या. त्यानंतरनं काय करायचं आहे, हा जो तुम्ही चाफ्याचा तुकडा घेतलेला आहे, लाकडाचा तुकडा किंवा मुळाचा तुकडा, तो एका तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये घ्या. त्यानंतरनं थोडंसं दूध आणि पाणी एका याच्यामध्ये मिक्स करून घ्या आणि 108 वेळा तुम्हाला जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा आहे आणि ती मुळी तुम्हाला व्यवस्थित अशी जलाभिषेक करून अभिमंत्रित करून घ्यायची आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र म्हणण्यापूर्वी सुरुवातीला एक प्रार्थना तुम्हाला ह्या मुळीला करायची आहे. प्रार्थना काय करायची आहे की आजपासून माझ्या आयुष्यातील सर्व शत्रुपीडा दूर व्हावी, आजपासून माझ्या आयुष्यातील जी जळणारी लोकं आहेत ती माझ्यापासून दूर व्हावीत, ही प्रार्थना करायची. त्यानंतर जो मंत्र आहे हा मंत्र एका पळीने पाणी त्या मुळावरती टाकत टाकत मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा, क्लीम रीम क्लीम सर्व सुख संपदाय ओम, सॉरी, क्लीम रीम क्लीम सर्व सुख संपन्नाय. पुन्हा सांगते, क्लीम रीम क्लीम सर्व सुख संपदाय हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. पाणी टाकायचं, मंत्र म्हणायचं, क्लीम रीम क्लीम सर्व संपदाय सर्व सुख संपदाय, क्लीम रीम क्लीम सर्व सुख संपदाय असा 108 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा. ही जी मुळी आहे ही अभिमंत्रित करायची. 108 वेळा म्हणून झाल्याच्या नंतर स्वच्छ कपड्याने ही मुळी पुसून घ्यायची. त्यानंतर या मुळीला तुम्हाला जो धागा सांगितला नवरंगी किंवा पतरंगी धागा, तो 9 वेळा गुंडाळून घ्यायचा आणि लास्टचा 9व्या वेळेस धागा जो जितका उरेल तितका गाठ मारून घ्यायचा. 9 गाठी मारून घ्यायच्या. गाठी मारल्याच्यानंतर जो सफेद रंगाचा कपडा सांगितला आहे, सफेद रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ही जी मुळी आहे ही ठेवायची आहे. आणि ही जी मुळी आहे ही मुळी तुम्हाला तुमच्या कंटिन्यू सोबत ठेवायची आहे. कामावर जाताना सोबत ठेवायची, घरात असाल गृहिणी असाल तरीही सोबत ठेवायची, जिथे कुठे जाल तिथे तुम्हाला ही मुळी तुमच्या सोबतच ठेवायची आहे. ही मुळी तुम्ही जसं सोबत ठेवायला सुरुवात कराल तसं तुमच्यावर जळणाऱ्या लोकांची संख्या कमी होईल, तुमची शत्रुपीडा कमी होईल, तुमच्यापासून दूर गेलेली लोकं तुमच्या जवळ येतील, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील. अगदी तुमची जी शत्रुपीडा होती ती शत्रुपीडा कायमची संपेल, तुमच्या शत्रूंचा कायमचा नाश होईल. नाश होईल म्हणजे ती शत्रू तुमच्यापासून दूर जातील किंवा तुम्ही त्यांच्यापासून खूप लांब यशाच्या शिखरावरती पोचाल. तुम्हाला यश प्राप्त होईल किंवा तुमच्या आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह होतील. जे कोणी म्हणजे शत्रू झालेले होते, जे तुमचे मित्रपरिवारातील लोक होते तेही तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तडफडतील. अगदी काय करू काय नको असं त्यांना होईल, तुमच्याबरोबर बोलण्याचा ते अतोनात प्रयत्न करतील. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात जी लोकं तुम्हाला हवी हवीशी होती किंवा ज्यांनी तुम्हाला मानसन्मान द्यावा, ज्यांनी तुमच्याबरोबर बोलावं असं तुम्हाला वाटत होतं, ती लोकं तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतील. निश्चित तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढं फिरतील. कामातील लोकं असो किंवा तुमच्या घरातील लोकं असो, घरातही मानसन्मान भेटेल, बाहेरही मानसन्मान भेटेल. अगदी छान असा इफेक्ट तुम्हाला या मुळी तुमच्यासोबत ठेवल्यामुळं पाहावयास भेटेल. आता किती दिवस ठेवायची, तर ही मुळी तुम्ही कितीही दिवस, 6 महिने, वर्षभरही सोबत ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की बाबा रे माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा शत्रुपीडा चालू झालेली आहे, जळकी लोकं पुन्हा माझ्या जवळपास यायला लागलेले आहेत, त्यावेळेस तुम्ही ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून द्या, वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा एखाद्या झाडाच्या खाली माती गाडून जरी दिली तरी चालेल. पुन्हा नव्याने अशाच प्रकारे मुळी आणून ती मुळी व्यवस्थित जलाभिषेक करून व्यवस्थित अभिमंत्रित करा. पुन्हा त्याला धागा गुंडाळून सफेद कपड्यामध्येच ठेवायची आहे आणि ही सफेद कपड्यामध्ये गुंडाळून त्याची पोटली तयार करून ही तुमच्यासोबत तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तुमच्या खिशामध्ये जरी ठेवली तरी चालेल. दिवसभर सोबत ठेवायची, संध्याकाळी झोपताना उशाशी घ्यायची, पुन्हा दुसऱ्या दिवशी जाताना सोबत ठेवायची. वॉशरूमला पिरियडसुद्धा काहीही असताना तुम्ही सोबत ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल याचा इफेक्ट कमी झालेला आहे त्याच वेळेस तुम्हाला ही पोटली बदलायची आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, काहीही एकही शंका राहिली नसेल. परंतु अजून एक सांगते, घेताना सफेद चाफाच घ्यायचा, इतर कोणत्याही चाफ्याचं तुकडा काहीही चालणार नाही, मूळ वगैरे चालणार नाही. तुकडा घ्या, लाकूड घ्या किंवा मूळ जरी घेतलं तरी चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून इतर कोणी जे उपाय करतील त्यांचंही पुण्य तुम्हाला थोडंफार का होईना तुम्हाला भेटेल. कारण आपण एखाद्याचं जीवन जर सुखी केलं तर त्याचं लाख नाही म्हणजे हजारो नाही तर लाख पटीनं पुण्य आपल्याला भेटतं. कारण त्याच्या जीवनामध्ये सुख आलं तर प्रत्येक क्षणी तो कुणाला तरी सांगत असतो की माझ्या ह्या ह्या मित्राने मैत्रिणीने मला हा हा उपाय सांगितला, त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह झाले आणि माझं आयुष्य खूप सुखाने समाधानाने चालू झालेलं आहे. माझ्या जीवनात खूप सुख आहे. म्हणून निश्चित व्हिडिओ शेअर करत चला, इतरांना माहिती पुरवत चला आणि तुम्हीही कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहित चला, कारण हीही कळत न कळतपणे सेवा आपल्याकडनं घडत असते. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.